नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना राष्ट्रीयकृत बँकांनी वेळेत पीक कर्ज वाटप करून 100% उद्दिष्ट साध्य करावे. तसेच शासकीय योजना वाटप करताना शेतकऱ्याची अडवणूक पिळवणूक करू नये, अशा सूचना आमदार संतोष दानवे यांनी जाफराबाद येथील आढावा बैठकीप्रसंगी दिल्या. येथील तहसील कार्यालयाच्या सभागृहात आमदार संतोष दानवे यांच्या अध्यक्षतेखाली तालुकास्तरीय खरीप हंगामपूर्व आढावा बैठक संपन्न झाली. सदर बैठकीमध्ये तालुक्याची सर्वसाधारण माहिती, पर्जन्यमान, नैसर्गिक आपत्ती, प्रधानमंत्री पीक विमा योजना, हवामान आधारित फळपीक विमा योजना, कृषी विभागाअंतर्गत DBT पोर्टलवर सन 24-25मध्ये देण्यात आलेला लाभ, खरीप हंगामात राबविण्यात येणारे विविध मोहिमा, शेतीशाळा, खरीप हंगामाचे खते बियाणे याबाबतची आवश्यकता, उपलब्धता व नियोजन, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह अनुदान योजना, PMFME प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना, जलयुक्त शिवार अभियान, IWMP प्रकल्पा अंतर्गत राबविण्यात आलेले कामे, जलसंधारण विभागाची कामे, कुसुम सोलार योजना, मागेल त्याला सोलर योजना, सोलर पंप कंपनीची निवडण्याची मुभा शेतकऱ्यांनी द्यावी व त्वरित हंगामामध्ये त्यांचे इन्स्टॉलेशन पूर्ण करण्याच्या सूचना यावेळी महावितरण विभागाला देण्यात आल्या. पीक कर्ज इत्यादी योजनांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. येणाऱ्या हंगामामध्ये खते व बियाणे उत्तम दर्जाचे मिळावेत व योग्य दरात मिळावेत याबाबतच्या सूचना आमदार दानवे यांनी यावेळी दिल्या. जास्त दराने व लिंकिंगमध्ये खते विक्री होणार नाही याबाबतचे नियोजन देखील संबंधित विभागाने करावे. पीक कर्ज हंगामामध्ये 100% वाटप व्हावं याबाबत बँकांनी काळजी घ्यावी. त्याचबरोबर गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार योजनेची कामे देखील तात्काळ करावी अशा सूचना मृद व जलसंधारण विभागाला दिल्या. पीक विमा योजनेची नुकसान भरपाई विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना तात्काळ वाटप करावी. पोखरा योजनेचे योग्य पद्धतीने नियोजन करावे. मृद व संधारण विभागाने देखील आवश्यकतेप्रमाणे गावाच्या आवश्यकतेप्रमाणे कामे करावे अशा महत्त्वपूर्ण सूचना बैठकीमध्ये आमदार संतोष दानवे यांनी दिल्या. यावेळी तालुका कृषी अधिकारी अमोल शिंदे यांनी प्रास्ताविक व सादरीकरण केले. या बैठकीस तहसीलदार डॉक्टर सारिका भगत, गटविकास अधिकारी NT Khillare, Gajanan Gade, Vilas Jharkhade, उपविभागीय अभियंता चेतन मोहेकर, गजानन सीताफळे, भाजपा तालुका अध्यक्ष मनोज शिंदे, उद्धव दुनगौ, VR Ubarande, Krishnavardhan Patil, Prashant Kawade, Shaikh Ashfaq, Rishikesh Jadhav, Ramesh Shinde, SY Gaikwad, VR Jadhav, RD Malvi, SS Gawande, AD Bhadarge, EU Bhopale, VB Suryavanshi, PS Sawale, doctor Manojkumar Pande, Sanjay Bankar, SS Dhage, KR Bhandari, Ajay Kamble, PS Jadhav, DB Bawaskar, SS Londhe, SR Suralkar, V A Jadhav, VS Navale, DS Kakade, RP Kasture, SN Waghmare, JS Rinde, SS Kakade, SB Susar, SS Satpute यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
एकूण जिल्ह्यातल्या दुसऱ्या तालुक्यांमध्ये आणि तुम्ही तो इफेक्ट सगळीकडे इम्प्लिमेंट करून टाकता त्या NPAचा. जो तालुका तुम्हाला चांगले पैसे भरतो तिथल्या शेतकऱ्यांना तुम्ही दिलं पाहिजे, तसं होताना दिसत नाही.
आता जेवढे फाईल आले सगळे आपण पाठवले, मंजुरीसाठी पाठवले.
तिथं पडून राहतात ते. आमच्या सारख्यांनी एक एक प्रकरण बोलायला आम्ही थोडी बँकेचे कोणी कर्मचारी आहे. अशा लोकप्रतिनिधींकडे तर बँकांनी, बँकांच्या संदर्भात शेतकऱ्यांनी येता कामा नये. काय तुमचा NPA नसलेला, सिबिल चांगला चांगला असलेला शेतकरी सुद्धा चक्रा मारून परेशान होतो तुमच्या या बँकेच्या संदर्भात, बँक ऑफ महाराष्ट्र. एकदा जरा ती एक स्वतंत्र बैठक घेऊन त्यांना सूचना करावं लागतील. वर जातात प्रकरण हे सांगून मोकळं व्हायचं मॅनेजरने, असं थोडी चालणार आहे.
नाही नाही, फॉलोअप पण घेतो ते. काही मंजुरी येतात, काही मंजुरी येत नाही.
सरकारी खाते घेऊन प्रश्नच नाही करणार.
सहाय्यक निबंधक कार्यालयाचे प्रतिनिधी आलेले आहेत.
बँकेची बैठक लावा. ते काय?
सहाय्यक निबंधक आहेत.
हा सर, 118 कोटीचं टार्गेट आपलं या वर्षीचं, पण राष्ट्रीयकृत बँका प्रतिसाद देत नाही सर.
त्याला काय कायदा आहे तुमच्याकडे?
सर, आम्ही फक्त मॉनिटरिंग करतो आणि DDR ऑफिसला पाठवतो दर हप्त्याच्या शेवटी. यावेळेस आपल्याला पूर्ण बँकेची मीटिंग लावून करावं लागणार सर. 118 कोटी वाटप झालंच पाहिजे.
मागच्या वर्षी किती झालं?
मागच्या वर्षी फक्त 41% झालं सर टार्गेटचे.
शेतकऱ्यांनी कोणते औषधं वापरावेत किंवा काय पूर्वतयारी करावी, या गोष्टी आता त्यांना आपल्यापेक्षा चांगल्या माहिती आहेत. परंतु या डिपार्टमेंट, या बैठकीचा म्हणजे आढावा घेण्याच्या पाठीमागचा उद्देश जो मूळ आहे, एकतर बँकिंग, पीक कर्ज त्या ठिकाणी वाटप झालं पाहिजे, त्याचं 40% म्हणजे फार कमी आणि त्याच्यात काही उदासीन बँक आहेत ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये गावं येतात, महाराष्ट्र बँकेसारखे त्यांची एक बैठक आपल्याला घ्यावी लागेल. ती SDMच्या स्तरावर त्या ठिकाणी आपण घेऊ. दुसरं मोयकर साहेब, हे जे काही तुमचं विजेच्या संदर्भातलं आहे, त्या काही दुरुस्त्या असतील, ते बघा, ही एक आढावा बैठक आहे. फॉर्मॅलिटी पूर्ण झाली की विषय संपला असं न करता तुमच्या अंडरमध्ये येणारे जे काही जेई आहेत किंवा वायरमन्स आहेत, जसं आता पावसाळा येणार आहे, काही रस्त्यांच्या डागडुज्या करतात किंवा नाले साफसफाई करतात, तसं तुमच्या डिपार्टमेंटचे जे काही आता हे फायरमन्स वगैरे आहेत, त्यांना जरा व्यवस्थितरित्या पावसाळ्यात अडचणी का येऊ शकतात त्याचं मेंटेनन्स करण्यासाठीच आता सांगावं लागेल. विजेच्या बाबतीत त्या ठिकाणी ऍक्सिडेंट्स पण होतात, म्हणजे निव्वळ तयारी म्हणजे काही शेती संबंधित त्या पद्धतीची जास्त असं नाहीये. युरियाच्या बाबतीत सुद्धा मी मागच्या बैठकीत सांगितलं, ते जे लिंकिंग खतं वगैरे जे आहेत ते बळजबरी शेतकऱ्यांना वाटप करणं वगैरे त्याच्यावर कंट्रोल ठेवावं लागेल तुम्हाला शिंदे साहेब. वाढीव दराने खतं वाटप करणारे आता काही दुकानदार आहेत, म्हणजे आम्हाला माहिती होतात, तुम्हाला माहिती होत नाहीत, तर अशांना सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी जरा व्यवस्थित सूचना द्या. या ठिकाणी बसलेले जे आता कृषी सेवक, सहाय्यक वगैरे जे काही असतील त्यांनी एक लक्षात घ्या की या पोखरा योजनेचं नाव मागच्या काळात जेव्हा सुरुवात झाली होती या पोखरा योजनेची, निश्चितपणे शेतकरी या योजनेला पसंती देत होते, उत्साह होता आणि लाभही चांगल्या पद्धतीने मिळायचे. पण आता अलीकडच्या काळामध्ये शेतकऱ्यांना त्रास होतो. या योजनेमध्ये वेगळे इंटरेस्ट ठेवून काम करणारे लोक आहेत प्रशासनामधले सुद्धा. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, हे 20 गावं जे आलेले आहेत आणि याच्यामध्ये जरा काही अनियमितता आढळली तर तुमच्या सारख्यांवर कारवाई त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. तक्रारीच्या आधारावर जरा त्या ठिकाणी कोणी सांगितलं की अशा अशा पद्धतीने, आता तुम्हाला माहिती आहे सगळं की सरकार बदललेलं आहे, त्यामुळे जुन्या ज्या काही तुमच्या प्रॅक्टिसेस असतील ते सोडून द्या आणि शेतकऱ्यांना सहज कसं होईल त्यासाठी म्हणून या पोखरा योजना काढली होती. परंतु तुम्ही आता त्याच पद्धतीने किचकट करू लागले त्या योजनेला, वेगवेगळे याच्यामध्ये प्रकरण थांबवणं वगैरे, तर याचं एक व्यवस्थित मॉनिटरिंग करा शिंदे साहेब. अर्ज किती येऊ लागले, कशाची डिमांड आहे, कोण काय मागणी करतायत, ते किती दिवसामध्ये सोडवल्या गेली पाहिजेत, तर त्याचं ते आता जेव्हा कधी टप्पे येतील. आणि जे सार्वजनिक काम आहे त्या पोखरामधले, त्यामध्ये कोणी पर्सनल इंटरेस्ट घेऊन काम करत नाही. जसं आता माती नाला बांध असेल किंवा कंपार्टमेंट बंडिंगचे जे तुमचे कामं आहेत, त्याचबरोबर हे जे CNBच्या दुरुस्तीचे तुम्ही जे बोलले ते जास्तीत जास्त घ्या. त्याचं एक हे तयार करा तुम्ही, जे काय समिती काय स्थापन करून आराखडा, कृती आराखडा तयार करून तेही कामं झाले पाहिजे. त्याकडं एकदा आपण बांधलं आणि ते जरा एखादा CNB leak झाला त्याकडे कोणी बघत नाही. तर या माध्यमातून कामं करायला स्कोप आहे, ते दुरुस्त्या करून घेतल्या गेल्या पाहिजेत. अजून दुसरं, आता मी सांगितल्याप्रमाणे पीक विम्याचं ते जे वाटप आहे अनुदान, ते अर्जंट करा तुम्ही, जे कोणाचे राहिले असतील. नाही तिथल्या तिथंच फिरत फिरवत 2-3 महिने पैसे खात्यावरच ठेवायचे, तसं होता कामा नये.
पेंडिंग अमाऊंट सर आहे 5 कोटी. ते एक 7-8 दिवसात होऊन जाईल.
लवकर करायचं ते 7-8 दिवस म्हणजे त्याला महिना 2 महिने इंटरेस्ट तोच असतो त्या बँक तुमच्या.